शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये खूप चांगल्या योजना सन्माननीय अजितदादांनी आपल्या अर्थसंकल्पामध्ये मांडल्या, परंतु मी मुद्दाम एक शेतकऱ्याचं पोरग म्हणून मुद्दा मी त्या ठिकाणी सांगेल का जेव्हा जेव्हा मी ग्रामीण भागामध्ये जातो, जेव्हा जेव्हा मी फिरतो, सभेच्या निमित्ताने म्हणा, भेटीच्या निमित्ताने म्हणा आणि संवाद सांगतो साधतो, तेव्हा मला शेतकरी नेहमी करता एकच प्रश्न विचारता का या ठिकाणी महायुतीचं सरकार आहे, तिन्ही नेत्यांनी त्या ठिकाणी जर ठरवलं तर निश्चित आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल का? आणि म्हणून मी दादांना विनंती करावे, दादा का शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कर्जमाफीच्या योजनेवरती आपण अर्थसंकल्पामध्ये जरी आता वेळेस जरी त्या ठिकाणी नमूद केलं नसलं, परंतु पुरवणीमध्ये का होईना, परंतु कर्जमाफी त्या ठिकाणी देणं किती आवश्यक आहे हे त्या ठिकाणी प्रामुख्याने त्या ठिकाणी पाहण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बऱ्याच आमदारांनी, सन्मान्य सदस्याने त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा विषय त्या ठिकाणी घेतला का लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये प्रतिमाह देण्याचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हणून आपण त्या ठिकाणी जाहीर केलं. आणि जेव्हा त्या ठिकाणी विधानसभा लागली तेव्हा प्रत्येकाची कॉम्पिटिशन चालू झाली का एक हजार दीड हजारच्या ऐवजी एकवीसशे रुपये, तीन हजार रुपये. परंतु मी दादांना विनंती करणार आहे, दादा का सगळ्या लाडक्या बहीण आपल्या शब्दाची वाट पाहताय का दीड हजार रुपयाचं आमचं दोन हजार शंभर रुपये त्या ठिकाणी कधी होईल?
तर हे पंधराशे रुपये देणार आहोत, दिले पाहिजे, देताय तुम्ही, चांगली गोष्ट आहे. मी असं म्हणणार नाही की आता ते एकवीसशे रुपये लगेच तुम्ही द्या, कारण तुमची परिस्थिती बघितल्यावर, अर्थसंकल्प वाचल्यावर मला ते धाडस होईना की तुम्ही आता एकवीसशे रुपये देऊ शकाल अशी. त्यामुळं पंधराशे रुपयावर भागले तर पंधराशे रुपये सगळ्यांना द्या. माझी कळकळीची विनंती आहे अभिमन्यू पवार, की एकाही महिलेचं नाव कमी करू नका. त्या काय मागे लागलेल्या नव्हत्या, तुम्ही जाऊन त्यांची घरात बसून जाऊन अर्ज भरले. स्लॅबचं घर आहे, एअर कंडिशन घर आहे, टीव्हीचं आहे का, दोन चाकी आहे का, चार चाकी आहे, हे आता चौकशी करणं बरोबर नाही. त्यांनी मतदान केलं, निवडून दिले, तुम्ही सगळे निवडून आला, आम्ही चुकून निवडून आलो पण तुम्ही पक्के त्यामुळेच निवडून आला. त्यामुळं तुम्हाला निवडून आल्यानंतर आता त्यांना कमी करणं म्हणजे निकष लावणं, हे एकही महिला सगळ्यांना तर त्या झाशीच्या राणी होतील आणि मग ते फार पंचायत अभिमन्यू पवार गावाकडे जाताना होईल. त्यामुळं कुठल्याही महिलेचं नाव कमी करू नये अशी आमची कळकळीची विनंती आहे. अध्यक्ष महोदय.
मला वाटतंय ही लोककल्याणकारी योजना या बहिणींना भेट देत असताना सुद्धा आज तागायत ही योजना चालू आहे आणि अनेक लोकांनी त्यावेळी टीका टिप्पणी केली की निवडणुकीपुरती योजना चालू राहील, निवडणुकीच्या नंतर ही योजना चालू राहणार नाही. परंतु आजच्या या अर्थसंकल्पामध्ये छत्तीस हजार कोटीची तरतूद या ठिकाणी या भगिनींना त्यांची भाऊबीज पोच करण्यासाठी तरतूद केली. मला वाटतं की याच्यातून जी टीका टिप्पणी करत होती त्यांना या ठिकाणी निश्चित उत्तर मिळालेलं आहे. आज पंधराशे रुपयाची तरतूद या वर्षाखेरपर्यंत या ठिकाणी याच्यामध्ये केली, त्याबद्दल मी सरकारचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. मला वाटतं की एकवीसशे रुपये या ठिकाणी देण्यासाठी अभिवचन दिलं होतं. निश्चित आहे, माझं सुद्धा या ठिकाणी टीका टिप्पणी करणाऱ्यांना लोकांना सांगणं आहे की पंधराशे रुपयाची योजना चालू ठेवली, ही योजना बंद पडेल अशा पद्धतीची विरोधकांनी याच्यावरती टीका टिप्पणी केली होती.
महिला भगिनींकरता राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी माझी बहिणी योजना जाहीर केली. या योजनेचे माझ्या प्रत्येक महिला भगिनीला पंधराशे रुपयाने त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले. माझ्या मतदारसंघातील जवळपास चौऱ्याण्णव हजार तीनशे एकसष्ट महिलांना या योजनेचा लाभ मिळतोय, समाधान व्यक्त करतायत. आणि आज ही योजना सुरू राहिली आहे. ज्या वेळेला निवडणुकीचा काळ होता त्यावेळेला विरोधक सांगत होते की ही योजना फसवी आहे, ही योजना आपल्याला फक्त तात्पुरती मतं मिळवण्याकरता दिली आहे. आणि निवडणुका झाल्यावरती आज सुद्धा त्यांच्या खात्यावरती माझ्या आई बहिणींच्या ज्या वेळेला पैसे मिळत आहेत त्या देखील समाधान व्यक्त करतायत. मला अभिमान आहे, या सदनामध्ये मी आमदार म्हणून पुन्हा निवडून आलो, परंतु दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये सर्वात जास्त जर मताधिक्य आणि मतदान जर कुणाला केलं असेल माई भगिनींनी तर या सुनील शेळकेला केलं. या सुनील शेळकेवरती विश्वास ठेवला, नेते मंडळी पळाले, पण माझ्या आया बहिणी माझ्या मागे खंबीरपणाने उभ्या राहिल्या. आज त्यांना पंधराशे रुपये मिळतात, त्या देखील समाधान व्यक्त करतायत. कुणीतरी म्हणाले पंधराशेचे एकवीसशे देणार होते, जे विरोध करत होते, जे फसवी योजना सांगत होते, ते आज म्हणायला लागले की एकवीसशे रुपये आम्हाला तुम्ही देणार होतात. अरे तुम्ही एकवीसशे नाही, तुम्ही पंधराशे पाचशे सुद्धा देऊ शकत नाही, ही तुमची परिस्थिती होती, म्हणून तुम्हाला नाकारलं आणि आम्हाला पुन्हा युती सरकार या ठिकाणी उभं करून दिलं.
या ठिकाणी मोठा गाजावाजा झाला अध्यक्ष महोदय, आमच्या लाडक्या बहिणींचा. लाडक्या बहिणीमुळं अनेक आमदार या ठिकाणी निवडून आले, परंतु ज्या पद्धतीनं आज जी ट्रीटमेंट आमच्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावांकडनं मिळते आहे, हे या ठिकाणी दर्शवतं की त्यांचं प्रेम आपल्या बहिणींवर कुठतरी कमी झाल्याचं या ठिकाणी दिसत आहे अध्यक्ष महोदय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला लाडक्या बहिणींमध्ये तुम्हाला डिफरन्स पाहायला मिळणार आहे. तर यापुढे तुम्हाला लाडकी बहीणच्या घरी जर फोर व्हीलर जर असेल तरीही तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्हाला पंधराशे रुपये तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणीला जमा जमा पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर इथून पुढे तुम्हाला लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि मार्च महिन्याचाही हप्ता पंधराशे रुपये आणि फेब्रुवारीचा पंधराशे रुपये असं आठ दिवसाच्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की.